क्या बात है, क्या बात.
बायको म्हणजे लई नाचतो आता, बायकाच भेटणार.
क्या बात है, क्या बात. अरे मास्तर,
मी भटीन आले रे भटा, हे माझी बायको, आम्ही तिचा नवरा. मी का खुश व्हायला मला सांग काय, बायकाच भेटणार आल्या होऊन आली, मी का सोडू? 2-2 लाख देतो म्हणा भेटणार, मला फुकट भेटाली, मी का सोडू? हा तू होतास बघ,
बरं गट्टी काय म्हणाला?
आबाज दादा बी होत. आगे आगे भटनी ग, आता सोड ना मामा हिला, येतो म्हणजे हिला घरलाच घेऊन जातो आता.
हा हा
आता आगे आगे
भटनी
आगे आगे भटनी, काय बोललीस चावटनी?
हा हा
होय ग माझी बायको तू,
होय ग, काय बायको कोणाची?
मला कळणार तू होय ग म्हणा.
म्हणून सांगाले होय.
अबे मला कळणार काय म्हणाला?
नीट बोल, मार खा.
जवळ बसला तर बसला, दूर बस. आतापर्यंत जमलंय, आता आमचं जुळलंय, तू दूर थांब.
हा येदो कोणी बसत काय नव्हतं.
हा अगे अगे भटनी, काय बोललीस चावटनी? जन्मांतरी पाहिलं म्हणून बराच उपकार फेडशील ग भटनी. काय बोललीस बोल, अवघड झाला तुझा बोल. आगे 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 भटनी काय बोललीस सावटनी? जन्मांतरी पाळलो म्हणून बराच उपकार फेडशील ग भटनी. काय बोललीस बोल. अवघा सारा तुझा फोन, अंगी नाही तुझ्या भक्तीचा बोल. काम क्रोधे माजली, विषयामध्ये भुलली, गुरुकृपा नाही झाली ग भटनी तुला. आता आगे आगे भटनी काम क्रोधे माजली, विषयामध्ये भुलली, गुरुकृपा नाही झाली ग भटनी. अहंकार सोडून दे, झालेलं झालं, आता गर्व करू नको, जमल्यावर नीट राहा. आतापर्यंत काय बी केलीस तर केलीस, इथून पुढे जमना. कसं होय ऐकतोस की ऐकत होय का? होय का? कोण म्हणलं रे? तुला मारतो बा. माझ्या बायकोला जर काय म्हणलास मला सगळं कळते. अहंकार सोडून दे, सद्गुरूची शरण जाय, भक्ती सुख्यातून राहील ग भटने. आगे आगे वासुदेव माझ्या टंगड्याला मोडून जाते. काम क्रोधे माजली, विषयामध्ये भुलली, गुरुकृपा नाही झाली भटनी तुला. अहंकार सोडून दे, सद्गुरूची शरण जाई, भक्ती सुखेतून आहे ग भटनी. भट बोलीला बोली, भटनीची अहंता गेली, भटनी ती स्थिर झाली, एका जनार्दनाचे पायी. आता आगे आगे मामा बायको म्हणल्यावर कोणी बसणार, तू बकळ बस म्हणून वाजवाला. बायको म्हणलं की लोक मायबाप नको पण बायको पाहिजे म्हणाले. हा, आणि तू मला बस म्हणून वाजवा, मी बसणार. लग्नाची करू नको घाई, अजून लय गडबड करू नको, तुझं वर हाडार नाही.
बर
लग्नाची करू नको घाई, तुझं वर हाडार तुझं वराड आले नाही. लग्नाची करू नको घाई, तुझं वराड आले वराड बाई, तुझं वराड आलं नाही. लग्नाची करू नको घाई, तुझं वराड आले नाही. लग्नाची करू नको घाई, तुझं वराड आले नाही. तुझं वराड आले नाही. तुझं वराड आलं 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 नाही. लग्नाची करू नको घाई, तुझं वराड आलं नाही. लग्नाची करू नको घाई.